नमस्कार मंडळी, तंदुरी म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? गरमागरम ड्रमस्टिक, धुरकट सुगंध आणि रेस्टॉरंटची मजा. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे ओव्हन नसतो, मग काय करायचं? आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम झक्कास चिकन तंदुरी ड्रमस्टिक, ते पण ओव्हनशिवाय. आता ओव्हनची गरजच नाही, आपल्या साध्या गॅसवर बनणार रेस्टॉरंट स्टाईल तंदुरी. चला तर ही जबरदस्त रेसिपी सुरू करूया आणि टिप्स अँड ट्रिक्स मी शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी चिकन ड्रमस्टिक स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला हलके कट मारून घेऊ, यामुळे मसाला आतपर्यंत मुरतो. मंडळी, तुम्हाला मसालेदार आवडतं की कमी तिखट ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चिकनला कट देऊन झालेले आहे. आता त्याला मीठ, लाल मिरची पावडर, लिंबू रस, आलं लसूण मिरची पेस्ट व्यवस्थित लावून साधारण अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट करून बाजूला ठेवूया. हे चिकनचं पहिलं मॅरिनेशन आहे. आता दुसऱ्या मॅरिनेशनची तयारी करूया. दुसऱ्या मॅरिनेशनसाठी एका पॅनमध्ये मोहरीचं तेल घेतलं. तेल धूर येईपर्यंत चांगलं तापवून घेतलं, त्यामुळे तेलाचा वास निघून जातो. तेल तापल्यावर गॅस बंद करायचा आणि तेल थोडं कोमट झाल्यावर त्यात लाल मिरची पावडर टाकायची. ही प्रोसेस केली तर ह्यामध्ये रेड फूड कलर टाकायची गरज लागत नाही, यामुळे चिकनला मस्त रेड कलर येतो. तयार तेल आता एका बाउलमध्ये घेऊन त्यात घट्ट दही टाकूया. दह्यातलं सगळं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. नंतर त्यामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट, धने पावडर, जिरा पावडर, चाट मसाला, गरम मसाला, कसुरी मेथी, काळं मीठ, साधं मीठ, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स करून घेऊयात. आता हे तयार बॅटर मॅरिनेट केलेल्या चिकन ड्रमस्टिकला लावून घेऊयात. बघा चिकनला रंग किती भन्नाट आला आहे ना. मंडळी, आता मसाला लावताना मी इतकी सिरियसली काम करतेय जणू बोर्ड एक्झामच चालू आहे. मंडळी, या मॅरिनेट केलेल्या चिकनला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी त्यामध्ये एक वाटी ठेवून त्यामध्ये गरम कोळसा ठेवायचा आणि त्यावर थोडंसं तूप, बटर किंवा तेल टाकून पटकन झाकण ठेवायचं साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी.
15 ते 20 मिनिटांनी झाकण काढल्यावर पुन्हा चिकन साधारण अर्धा तास मुरायला ठेवून देऊयात. जर जास्त वेळ मुरवलं तर चव अगदी रेस्टॉरंट स्टाईल येते. मी एक तासभर तरी चिकन मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल घेऊन गरम झाल्यावर त्यात मॅरिनेट केलेले चिकन ड्रमस्टिक टाकले. तुम्ही फ्राय करण्यासाठी पॅन वापरता की कढई, आणि तुम्हाला चिकन कोणत्या मसाल्यात जास्त आवडतं, ड्राय की ग्रेव्ही, ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माझं चिकन तर मस्त शिजतंय, पण हे बघता बघता तुमचे पेशन्स तर शिजले नाहीत ना? लोक म्हणतात तंदुरी बनवायला अवन लागतो, पण आपल्याला काय, आपला गॅसही मास्टर शेफ आहे ना. चिकन ड्रमस्टिक मस्त शिजत आहे. असं मसालेदार चिकन खाल्लं की डाएट वगैरे सगळं विसरायला होतं ना. ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा, कारण सुगंध तर इतका जोरदार आलाय की शेजारी पण बेल वाजवायला येतील आणि तुम्हाला विचारतील काय शिजतंय ग. ड्रमस्टिक पलटताना जरा जपून पलटा बरं हो, नाहीतर ड्रमस्टिकऐवजी बनस्टिक होऊन जातील. अशा प्रकारे दोन्ही बाजूने ड्रमस्टिक व्यवस्थित भाजून घेऊयात आणि हिरव्या चटणीसोबत गरमागरम सर्व्ह करूया आणि मस्त वरून लिंबू रस पिळून खायला घेऊयात. मंडळी, मी सांगितलेला मसाला जर तुम्ही वापरलात ना तर लोक तुमच्याकडून रेसिपी मागणारच. बघा, हे ड्रमस्टिक दिसायला झक्कास पण खायला अजून भन्नाट. सध्यापुरती हा सुगंध तुम्ही स्क्रीनमधूनच अनुभवा, पण घरी एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.